चला तर आज चांगलंच कपड्यांचा ढिगारा पडला आहे. आज सकाळी आले तर हे एवढे त्यांचे कपडे अजून बॅगमधनं सकाळी बॅगमधनं काढले आणि धुवायला टाकले. अजून थोडेसे माझेसुद्धा इकडं आहेत आणि त्यांचेच आहेत. आता किती होतात तेवढे धुवून घेते. देवपूजा झालेले म्हणजे उचलून घेतलं मी सगळं. आता हे मच्छरदाणी वगैरे काढून बेडावरून घेते. त्यांची बॅग एका साईडला ठेवून देते. मग बघूया काय आहे काय नाही ते. झाडू वगैरे मारून झालेला आहे, फक्त रूममधला बाकी आहे. तर आता माझ्या रूममधला सुद्धा झाडू मारते आणि बाकीची कामं पटापट उरकायला घेते. वाजले ते म्हणजे 9. अजून गौरांची आंघोळसुद्धा बाकी आहे. गौरांची आंघोळ करून मग त्याला नाश्ता आणि सगळं बाकी आहे त्याचं अजून. म्हणजे 10 वाजेपर्यंत सगळं झालं पाहिजे तर मी सोडायला जाऊ शकते असं आहे. बघूया कसं काय होते ते शेअर करेलच. आणि आज हे आलेत तर त्यांनासुद्धा व्लॉगमध्ये घेईलच, कारण एवढे दिवस नव्हते आणि पटकन दिवस निघून गेले, माहिती पण नाही पडलं कधी गेले आणि कधी आले ते. सकाळी 5:30 वाजता आले वाटतं आणि झोपले नाही काय नाही, तसेच मग निघून मार्केटमध्ये व्हिडिओ बनवायला गेले. आता ते कामामध्ये थोडेसे झोपतील वगैरे, तर आता मी माझं काम करून घेते <clears throat> आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. चला झालेले घाई, थोडेसे कपडे फक्त पटापट केले, हे केले पटकन.
मम्मी, मी धावणार आहे.
गौरांशला भाकरी आणि जवळचा नाश्ता भरवला, त्यातच झालं. तर ए ए ए पळाला, पप्पाला दाखवणार मी व्हिडिओ आहे बघ. गौरांश मार खाणार आता. गौरांश हात पकड, सोडून चाललाय हात. एक तर एवढ्या गाड्या चालतात ना की काय सांगायलाच नको. चला आता गौरांशला स्कूलला सोडते, बाकीचे हात पकड राहिलेले कपडे नंतर करणार. आता स्पोर्ट्स चालू आहे तर मग लवकर सुद्धा सुटते त्याची 11:30 11:45पर्यंत शाळा. मग अंगणवाडीत पाठवणार, 1 वाजता येणार, मग भरवणार वगैरे असं. यांच्यासाठी बनवलेला जवळा आता मी टाकला. कोळीने आलेली तर ट्रॉम्बेचा जवळा घेतलेला, मग टाकला. गौरांश भाकरीसोबत मस्त खातो.
डब्याला काय दिले?
डब्बा थोडे द्यायचं, लवकर सुटते ना.
कुठे तर ते आता खायला काय आहे?
तू तर बोलला मला काय नको.
दे मला काहीतरी.
आता खायला तर भेटत नाही तुम्हाला गौरांश. हा खायला भेटतं तुम्हाला?
फक्त गोळी मिळते.
कोण आहे खायला भेटतं तुला?
हा.
भेटतं का सांग मला?
भेटतो.
नाही भेटत.
अरे भेटतो चुकाला गोळी.
गोली, हा मग ती गोली डब्यातलं सांगते मी. चला याची बडबड काय चालूच राहणार. त्यांना एक गोळी भेटते चुकायला.
आणि मग डब्बा खायला भेटत नाही. थोडासा आपला स्पर्धेत नेतात, मग स्पोर्ट झाले की पाणी बिणी पिऊन सोडतात, मग डब्बा खायला काय टाईम भेटत नाही. आणि एक तासात लगेच सुटते, म्हणून मग घरी आल्यावर भरवणार त्याला. तर चला सोडते याला आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. आता वाजले ते म्हणजे 4 आणि आता इथं बसले मी, कारण गौरांश बाहेर खेळायला, गौरांश बाहेर खेळत असला का मग त्याच्याकडं लक्ष द्यायला लागतं. आणि तो दिसत पण नाही कुठं खेळतोय तो बघा. गौरांश अशी मस्ती चालू असते नुसती, म्हणून लक्ष ठेवायला लागते. गौरांश, गौरांश उत्तर त्या गाडीवरून लवकर. म्हणून इथं बसले मी, अर्धा तास झाला इथंच बसले त्याच्याकडे लक्ष ठेवून. आणि हे सुद्धा 5, 5:15 पर्यंत येतील. मग आता खेळते तोपर्यंत लक्ष ठेवायचं. गौरा तुझी तू सायकलवर बस ना, तुझ्या तू सायकलवर बस, ये लवकर. अशी मस्ती चालू असते नुसती, लक्ष ठेवायला लागते. मिस्टर जी आलेले आहेत करून.
हा.
चले हा
आज जेवला भाकरी बनवलाय. पप्पा, आज जेवला भात बनवलाय.
हा.
जेवला भाकरी.
नाही, जेवला भात. जेवला भात.
आज कपडेच कपडे तिकडे तिकडं सुकले नाही. अरे बाबा दोन
नाही, एक आपला नाही, एक दुसरा, म्हणून तो घेतला तो.
हा
थांब. तुला चांगला वस्तू बघून थांब.
एक छोटा होता गौरांशला आणलेला, तो तुटला,
हम्म. हम्म.
तोडला ना गौरांशने त्याला.
हा.
आता गौरांश मोठा झाला म्हणून गौरांशला मोठा आणलाय का?
हम्म.
मदारी
राजू मदारी कोण आहे?
कालू मदारी गौरांश.
कालू मदारी.
झालेल्या आहेत भाकरी. वाजलेत ते म्हणजे किती, 5:30 का 5:30 वाजून गेलेत. आणि बॅगेमधनं काय नाही, बॅगेमधनं काय नाही.
हम्म?
हल्दी,
आपलं नाही, ते कुंकू आहे.
मग हल्दी नाव लिहिलंय त्याच्यावर.
दिलेले, हा. हे द्यायचं आहे एकाचं, तो फोन करेल रात्री.
आम्हाला काय नाही.
हम्म?
गेल्या
आणले तुला.
वर्षी मोत्याची माळ आणलेली.
हे घे. हे पण आणलंय, हे पण तुला आणलंय, दोन वस्तू तुझ्या आहेत.
काय आणलंय मला? हे शी गुळ आणलंय.
अलिपाक आहे.
गुळ आ
अलिपाक आहे तो.
गुळ आहे.
खाऊन बघ, आली पाक आहे. तुकडा तोडाने खाऊन बघ.
माझ्यासाठी काय आणलंय बघा.
हा मग गुळ खाल्लेला चांगला असतो शरीराला.
गुळ आणि हे काय?
ही चटणी.
कसली?
वेजच्या दिवसाची थोडीशी खाल्ली ना भाकरीला लावून आठवण काढशील माझी.
जा नाही आता इकडं.
माहितीये?
मी बोललो काय आणलंय मला खायला बाबा. गौरांग चला अभ्यास करून घ्या आता, बस झालं. नुसता बाहेर नुसता बाहेर गौरांग. चला.
1 1 11 1 2 12, 1 3 13, 1 1 4 14, 1 5 15, 1 6 16, 1 7 17, 1 8 18, 1 9 900.
19.
19, 18, 12, 12च्या पुढे 13, 12, एकावर 3 13, 13च्या पुढे 12,
हा. हम्म. हम्म.
एकावर 11 12 13 14 13.
तर मी जेवायला आता काय बनवलेलं बघा. कांदा कापायचा, म्हणजे कांदा कट केलेला आणि त्याच्यात तेल, मीठ, मसाला, हळद टाकून मिक्स करायचं असं आणि भाकरीसोबत खायचं. एवढं भारी लागतं ना, खूपच मस्त. मला तर खूप आवडतं. पहिला आम्ही शिळी भाकरी असायची ना, तर ती गरम करून त्याच्यासोबत खायचो. एवढी मस्त लागते ना, जी कोणी खात असतील त्यांना आठवत असेल. मस्त मी तर खाल्ली आता भाकरी एकदम, म्हणजे आपल्या जेवणापेक्षा एकदम भारी. हे असं काय बनवलं आहे मी, नक्की तुम्ही बनवत असाल आणि नक्की ट्राय करून बघा, हे खूपच मस्त लागतं. कच्चा कांदा त्याच्यात तेल, मीठ, मसाला, हळद टाकून मिक्स करायचं असंच आणि असंच भाकरीसोबत खायचं. हा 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 मस्त लागतं. आता माझं झालं आहे जेवून, हे आता येतील जिमवरून आणि मग ते सुद्धा जेवतील. मला भूक लागलेली, मग मी जेवण घेतलं. आता मिक्स केलेल्या हातानेच खाल्लं म्हणून हात असे दिसतात. आणि गौरांचं एकच अभ्याससुद्धा मगाशी घेतला तर ते सुद्धा झालेलं आहे. आता हात धुवून येते. चला हे सुद्धा आलेले आहेत आणि आता काय बोंबील साफ करतात. इकडं मच्छी टाकते त्यांच्यासाठी. सुरमई आहे का? सुरमई आहे, सुरमई किती टाकू?
सगळ्या.
सहा.
किती सहा आहेत ना? तीन टाक, बाकी बोंबील टाक, लगेच साफ करू.
दोन, मसाला काढायला लागेल आहे ना? आलूवडी आहे ना?
ए गाबुळे मच्छीची.
आलूवडी आहे ती.
हे वरती.
आलूवडी बघा, आलूवडी, नॉनव्हेज आलूवडी.
अरे नॉनव्हेज नाही आहे.
मग?
काय माहिती गाबोल्या मच्छीची.
हां, मग नॉनव्हेजच आहे. व्हेज म्हणजे भाजीचं असतं, नॉनव्हेज म्हणजे मच्छी मटन.
हे का भाजी मच्छी मटण आहे. व्हेज नाही आहे ते.
आ कसे कट केलं बघ ना पप्पाने.
व्हेज नाही आहे ते. कसे?
आता काय तेल कांद्यावर मारताय का?
तेल कांदा बिंदा नाही, तव्यावरती फ्राय करायला.
हां, मीठ मसाला.
मीठ मसाला नाही.
हां, गौरांश खाणार आहे.
खाऊ मसाला खाऊ खाऊ.
गरम असतंय ते, जास्त नाही खायचे, जास्त नाही खायचे.
140 रुपये, 140 रुपयाची रावसाची गाबुळी कशी आहे? 140 रुपये मध्ये.
जास्त खायची असते ना.
रावसची गाभोळी जास्त खायची नाही, गरम आहे ना, माहिती गरम आहे.
पोटात दुखतं जास्त खाल्ली. मग बसा.
ये इकडं.